आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. स्त्री स्त्रीचा शत्रू आहे का, हा प्रश्न महिलांनी पहिल्यांदा स्वतःला विचारला पाहिजे, असे मत अर्चना भोसले यांनी मांडले. त्या रुकडी ता.हातकणंगले येथे ग्रामपंचायत आयोजित महिला दिनानिमित्त घेतलेल्या कार्यक्रमात बोलत होत्या. अध्यक्षस्थानी सरपंच राजश्री रुकडीकर होत्या. यावेळी बोलताना भोसले म्हणाल्या, सुनेने सासूला आई तर सासूने सुनेला मुलीप्रमाणे समजून वागावे. असे करत असताना मतभेद होणार असले तरी त्या विचारांना स्वीकारून पुढे गेले पाहिजे. यासाठी आपले मन मजबूत असले पाहिजे. मनाची ताकद कमी पडली तर कुटुंब विभागते, याचा परिणाम आपल्या शरीरावर होतो. मनाची ताकद वाढवण्यासाठी आपण अध्यात्म किंवा ध्यानाकडे वळणे गरजेचे असून ध्यानामुळे शांती, करुणा येते आणि आपली प्रकृती चांगली राहते. यावेळी उपस्थित महिलांकडून 5 मिनिटे त्यांनी ध्यान करून घेतले. तत्पूर्वी दीपप्रज्वलन व फोटोपूजन ग्रामपंचायत महिला सफाई कर्मचारी यांच्या हस्ते केले. तर आशा वर्कर, अंगणवाडी सेविका, मदतनीस, बचत गटाच्या CRP महिला, सफाई कर्मचारी यांचा मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास ग्रामपंचायत सदस्या वनिता गायकवाड, अश्विनी सुतार, अंगणवाडी सुपरवायझर मंदाकिनी कदम, रुकडी आरोग्य पथक आरोग्य सेविका शबाना हवालदार व सहकारी सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, बचत गट CRP Vishakha प्रधान, ग्रामपंचायत अधिकारी अजय वाघ आदी उपस्थित होते. प्रास्ताविक पोलीस पाटील कविता कांबळे यांनी केले तर आभार मीना माने यांनी मानले. SM Marathi न्यूजसाठी रुकडी प्रतिनिधी रोहन देसाई.
मला सुरुवात करते. सर्वांना माझा नमस्कार. आज 8 मार्च जागतिक महिला दिन. महिलाविषयी आधार आभार व्यक्त करण्यासाठी दरवर्षी 8 मार्च हा जागतिक महिला दिन मोठ्या आनंदात.
मस्जिदची मौलाना कधीच होऊ शकत नाही. एक स्त्री कधी मंदिराची पुजारी कधीच होऊ शकत नाही. एक स्त्री कधी चर्चची फादर कधीच होऊ शकत नाही. पण एक स्त्री पंतप्रधान, राष्ट्रपती, सरपंच. लिखित संविधानामुळे जी राजघटना आपल्याला दिली आहे, त्याप्रथम मी सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच अभिवादन करते असं नाही. ज्या स्त्री कार्यामध्ये सर्वच महामानवांनी आपली
नाही तर आपल्या ती शक्ती बाहेर प्रकट करायला मला वाटतं की कुठंतरी अडथळा ठरतो. तर प्रत्येक वेळेला ते आपण ऐकतो, महिला म्हणजे आई आहे, महिला म्हणजे शक्ती आहे, दुर्गा आहे किंवा निसर्गाने उपजतच महिलेला निर्मिती करण्याची क्षमता दिलेली. जसं आपण म्हणतो ना की जे निर्मिती
क्षेत्रात प्रगतीपथावर आहे. स्त्री सुद्धा एक मनुष्य असते, तिचं पण तिला आयुष्य असतं. दिवसली तर वाघीण असते, दिवसली तर वाघीण असते, तान्या बाळाची नीड असते.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.